हॅलो.
हा ताई, अनुभव सांगू शकते का?
हो, हो. सांगा ना ताई.
हा, सॉरी हा, ते शनिवार आणि हे अ, नऊ ते दहा असतं ना, त्याच्यामुळे मी म्हटलं उचलता का नाही उचलता. तुम्ही केला होता एक दोन वेळेस, तुम्ही उचलला नाही.
हां, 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 हां.
हम्म, मला अनुभव म्हणजे असं स्वप्न पडतात ताई जादा मला.
स्वप्न?
स्वप्न म्हणजे स्वामीचे स्वप्न आणि महादेवाचे जास्त तेच पडतं मला.
हां. अच्छा, अच्छा.
<laughs> काय माहिती.
<chuckles> चांगली गोष्ट आहे ना, देवांचे पडणं चांगलीच गोष्ट आहे.
हा, ते तर आहे. दादाचं, प्रदीप दादा सोनवणे त्यांचं असं
अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
म्हणजे भरपूर वेळेस पडलेलं आहे. म्हटलं चला आपण, मी ऐकते ना, त्याच्यामुळे म्हटलं चला आपण पण सांगू.
नाही, नाही. बरोबर. अजून मग?
बस एवढाच. आणि थोडं म्हणजे माझं निगेटिव्ह विचार येत होते ना डोक्यामध्ये, ते दादाकडून घेतली होती मी सेवा, तर त्याने पण माझा खूप फरक पडला.
हां, हां, हां. हां.
म्हणजे माझं अक्षरशः नऊ किलो वजन कमी झालं होतं सहा महिन्यात.
बापरे!
हो.
कशामुळे ताई?
ते म्हणजे सासरे वारले होते ना माझे,
हां, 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 हां.
मला ते भीती वाटली, मी कधी बघितलं नव्हतं असं.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
ते बघितलं मी आणि माझं सहा महिन्यात एकदम. आणि त्या काय झालं, माझे मिस्टर सी आर पी मध्ये आहे ना, तर आम्ही म्हणजे बारा वर्षापासून सोबतच होतो.
अच्छा, अच्छा. हां.
नंतर त्यांचं ट्रान्सफर व्हायचं, नंतर मला भीती वाटायची बुवा आता कसं खतरनाक एरियात त्यांचं हे होईल, ट्रान्सफर होईल बुवा असं.
एकटी आहे. हां. हां, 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 हां.
त्याच्यामुळे मला खूप भीती वाटायची. दोन वर्षच पहिलं मी टेन्शन घ्यायचं, आता ट्रान्सफर कुठं होईल, ट्रान्सफर कुठं होईल.
आई गं!
<laughs> तर त्याच्यामुळे माझं खूप, मग दादाच्या मठात मी दोन तीन वेळेस गेले, तीन वेळेस.
हां. हां, हां, हां.
त्याच्यामुळे मला खूप फरक पडला. दादाने गुरुचरित्र पारायणाचं,
काय काय दिलं होतं दादांनी?
दादाने गुरुचरित्र पारायण करायला सांगितले तीन, आणि तसंच स्वामी हे काय म्हणते हनुमान चालीसा, तारक मंत्र, रामरक्षा स्तोत्र.
अच्छा, मग एवढी सगळी सेवा तुम्ही करत होता का?
हो हो. आता परत नाही, ती संपली आता.
अजून पण करता? हं.
आणि आता हे करते मी, आता ट्रान्सफर साठी ट्रान्सफर साठी घेतलेली सेवा.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
ते उन्हाळ्यामध्ये गेले होते मी, तर घेतली होती ते.
हं. मग तुम्हाला नाव सांगायचंय ताई?
हो, मी संभाजीनगर.
हां, हां. आणि नाव सांगायचंय का?
नाही नाही, नंतर दुसऱ्या वेळेस आता ट्रान्सफरचा जर अनुभव आला मला तर तेव्हा मी नाव सांगेल स्वामींना तेवढं होतं.
<chuckles> बरोबर. हो, हो. नक्की ताई हां. मी शेअर करते हां ताई.
हो हो हो, चालेल.
हां, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.